आणि सगळे ईडीच्या चौकशीमधले अधिकारी पद सोडायला तयार नाही. या सरकारच्या आशीर्वादामुळे ही सर्व अधिकारी अध्यक्ष महोदय त्या त्या ठिकाणी बसू नये. म्हणजे विशेष करून मुंबईचे आयुक्त निवडणुकीच्या निवडणूक आयोगाच्या दोन पत्र दिले, ते बदली यांची केली पाहिजे, ते तिथे राहू शकत नाही. चहलच्या विरुद्ध ईडीची चौकशी आहे मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या विरुद्ध, तरी पण मुख्यमंत्री कार्यालय त्यांना पाठीशी घालतोय, बदली करत नाही. त्या मुख्य सचिवांनी सांगितलंय ही कारवाई माझ्यावर होईल, मला उद्या कारणे दाखवी नोटीस येईल, त्या चहलची बदली करा. तरी यांना कोण सल्ला देतो बदली करू नका म्हणून? आणि त्या ठिकाणी ते आहेत, करोडोचे घोटाळे केले त्यांनी. याबरोबर खर तर म्हणजे हास्यास्पद असे आहे की आपण अनेक अधिकाऱ्यांचं खच्चीकरण सुद्धा करतोय, I S अधिकाऱ्यांचं खच्चीकरण चाललंय. हे सगळं जे चाललंय अध्यक्ष महोदय, I S अधिकाऱ्यांचं खच्चीकरण कशा प्रकारे चाललंय? कमाल नागरी धारण यू एल सी घोटाळा प्रकरणात म्हणजे ईडीने ज्याची चौकशी केली हा दिलीप ढोले हा I S अधिकारी आहे. I S अधिकारी नसताना सुद्धा त्याला सिडकोचा महाव्यवस्थापक करून ठेवलाय. हा I S नाही, याला सिडकोचा, अरे ढोल्याला, हा ढोले भरतोय अनेकांच्या तिजोऱ्या. एकोणीसशे सत्त्याण्णवचा हा भारतीय महसूल सेवा I R S Sudhakar Shinde ह्याला मालक म्हणून बसलाय तो महानगरपालिकेत. मालक, सगळे आदेश त्याचे चालतात. त्याच्या कॅबिनमध्ये या शिंद्याच्या एंट्री चेंबरचा वापर जोशी बुवा बिनधास्त करतो. हा जोशी बुवा एकदम सगळ्या मीटिंग, आदेश, मोदी साहेबांचे कार्यक्रमाची सुद्धा तयारी आणि चर्चा हा जोशी करतो तिथे. हा अधिकारी, हा कुठलाच अधिकारी ना हा जोशी, पण अधिकाऱ्याच्या वरचा अधिकारी आहे हा जोशी बुवा. नाव जोशी बुवा चालेल माझ्याकडे. आता एक आमच्याकडे म्हण आहे जितेंद्रजी, हे याला असं म्हणतात की आमच्याकडची वराडातली एक म्हण आहे, आमच्या सेलर साहेबांना सांगतो की कोल्याला जमादारकी मिळाली तर वाघाला दिवाणजी ठेवते म्हणतात. तर कोल्याला जमादारकी देऊन टाकली तो वाघानं आता त्या मुनीमजी दिवाणजी करून ठेवून दिला. हे असे जोशी आहेत नाही, त्याचा सर्वांस वापर केला जात आहे. आणि यामध्ये हा खरं तर हा शिंदे दोन हजार तेवीस पासून भारतीय प्रशासकीय सेवेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना डावलून अध्यक्ष महोदय या पदावर बसून आहे. याला पूर्ण प्रोटेक्शन आहे. याला समकक्ष असणाऱ्या अतिरिक्त आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका याही पदावर त्याची नियुक्ती केली होती. त्याचा राज्यातील प्रतिनियुक्तीचा सेवा काळ तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी समाप्त झाला आहे. तरी त्याला त्याच्या मूळ सेवेत पाठवायला पाहिजे, केंद्राच्या पाठवलं जात नाही आणि त्याला त्याच्या विभागाकडे प्रत्यावर्तित करण्याची आवश्यकता होती, ते केलं नाही. सध्या आणि अनधिकृतरित्या नियमबाह्य पद्धतीने हा बृहन्मुंबई महापालिकेत कार्यरत हा अधिकारी यांना याचे एवढे घोटाळे आहेत. अध्यक्ष महोदय, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे असतील, आपला दवाखाना चौकशी झाली ना, करोडो रुपये यांनी बडकावलेले आहेत खोटे बिलं दाखवून. यामध्ये सुद्धा महात्मा फुले जन आरोग्य सेवेमध्ये सुद्धा या अधिकाऱ्यांनी आपलं तुंबडी भरून ठेवले. अध्यक्ष महोदय, याची खरं तर एखाद्याची सेवा समाप्त झाल्यानंतर त्याला तिथे जॉईन करून परत आणायला पाहिजे, ते केलं गेलंच नाही आणि त्याला तिथेच ठेवलं गेलं आहे. आणि मुंबई आयुक्त सुद्धा, म्हणजे सगळे ईडी वालेच, ईडी वाले एक तर तिकडे जातील, नाहीतर त्यांना धाक दाखवून पैसे कमवायसाठी, भ्रष्टाचार करायसाठी, तिजोरी लुटायसाठी आम्ही म्हणतो तसं करा म्हणून महत्वाच्या पदावर बसवतील. आणि इमानदार प्रामाणिक अधिकारी त्यांना मात्र पद त्यांना लटकवलं जातं, त्यांच्या नियुक्त्या होत नाहीत, त्यांना वेटिंगवर ठेवल्या जातं. अध्यक्ष महोदय, कोरोना काळात डेड बॉडी बॅग खरेदी प्रकरणामध्ये महापालिकेचा एक आयुक्त होता, तो वेल्हारसू, याची चौकशी सुरू झाली होती, तो पण त्या पदावर होता. तरी देखील महापालिकेच्या महत्वाच्या पायाभूत सुविधा, आता सगळं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम त्याच्या हातात होतं, त्याच्यावर बसवला गेला. हा एक संजीव जयस्वाल आहे, पंधरा कोटी रुपयाची एफडी मिळाली, हाही महत्वाच्या पदावर. हाही आता कोविड काळामध्ये जो होता याची चौकशी झाली, आता म्हाडाच्या मलाईदार पदावर याला दिला आहे. हे पुन्हा अजय वैद्य, स्वाती पांडे, श्रद्धा जोशी, किती नावं घ्यायचे, हे त्या पदावर पात्र नसताना सुद्धा त्या पदावर बसवून ठेवला अध्यक्ष महोदय. हा एक आता तुम्हाला सांगताना जवळपास हे चार वर्ष झाले ना, चहलला काढा ना तिथे, तो पात्र आहे ना बदलीसाठी, निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे, त्यांच्या नियमाप्रमाणे याला बदललं पाहिजेत, पण त्याला बदलत नाही. हे पाठीशी घालणं सुरू आहे. मी सांगितलं सुधाकर शिंदेचा वेस्टर्न सबब अतिरिक्त आयुक्त या ठिकाणी अध्यक्ष महोदय जो गोखले नावाचा ब्रिज बांधला आहे याची चौकशी केली पाहिजे. या अंधेरी पश्चिमेला जाणारा हा एका ब्रिजचा या ठिकाणी मार्गिकेचं उद्घाटन आता चार दिवसापूर्वी या जोडणाऱ्या ब्रिजला या ब्रिजचं उद्घाटन केलं गेलं अध्यक्ष महोदय. आणि आज मात्र त्याला जोडणाऱ्या ब्रिजमध्ये हा अधिकारी शिंदे स्वतः पालकमंत्र्यांना सहा वेळा नेलाय तुम्हाला, आणि मुख्यमंत्र्यांना दोन वेळा नेलाय, तुम्हालाच बनवतो हा. तो पूल पाहिला तुम्ही, तीन मीटरचा अंतर आहे, लवा खाली आणि मरा. अरे ही कोणाची जाईल, तो महाले परत घेऊ नका, पत्र दिलाय दोन वेळा त्याला परत सेवेत घेण्यासाठी रिटायर्ड झाल्यानंतर. आणि हा शिंदे सुधाकर हा हे सगळी चौकशी केली. तुम्हालाही खरं म्हणजे मी म्हणणार नाही पण वेळच बनवलो, मुख्यमंत्र्यालाही तुम्हालाही चार वेळा घेऊन जातो आणि मनवामनवी करतो, ते पूर्ण पाहिलं आहे. हा खरं नागरिकाच्या जीवाशी हा खेळ आहे अध्यक्ष महोदय. त्याला जबाबदार असणाऱ्या आपण या सुधाकर शिंदेला निलंबित केलं पाहिजे. पालकमंत्री महोदय हिंमत दाखवा. फार मस्ती झाली, लोकांशी वागणं बरं नाही, अनेक घोटाळ्यामध्ये यांचा सहभाग आहे. हे काम आपण करणार आहात की नाही सरकार म्हणून? हा, आणि तो डेप्युटी कमिशनर होता महाले, निवृत्तीनंतर मुदत वाढ देण्यासाठी प्रस्ताव पाठवला आहे. माझी सरकारला विनंती आहे, दादा आपण हे लक्ष घाला, आपण हे वाटेकर या सत्तेतली सत्तेमध्ये आपण आहात, त्यामुळं हे दोन वेळा प्रस्ताव जे पाठवला आहे त्याला त्या ठिकाणी घेऊ नका. प्रचंड भ्रष्टाचार यामध्ये आहे अध्यक्ष महोदय, सविस्तर बोलण्याची गरज नाही. आपण हे जे सगळं काही चाललं आहे, शेतकरी या राज्यातील उद्ध्वस्त झाला अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याला अजूनही पैसे मिळाले, धान उत्पादक शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नाहीत, ही सगळी थट्टा चालली आहे. सावकारी कर्ज वाढत चाललं आहे, पाणी टंचाई मराठवाड्यामध्ये शेतकरी पाणी टंचाईसाठी जनता हैराण आहे, त्यावर कुठल्याही उपाययोजना नाहीत. अशा गारपीट आणि पावसामुळे आम्हाला वाटलं होतं घोषणा त्वरित होईल, पण सर्वे करू, आम्ही सर्वेक्षणाचे अर्ज दिलेत हे सांगून वेळ मारून नेण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष महोदय चाललं आहे.
आठ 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 आहेत, आठ.
हे सर्व पाहिल्यानंतर महाराष्ट्रामध्ये हे राज्य छत्रपती शिवरायांचं राज्य, रयतेचं राज्य, रयतेसाठी राज्य केलं, पण हे तिजोरी तुटण्यासाठी लुटण्यासाठी हे इजा बिजा तिजा हे सरकार भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालून, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून, खाजगी कंपन्यांना नोकर भरतीचे कंत्राट देऊन महाराष्ट्र उद्ध्वस्त केल्याचं पाप केलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे जेवढा ताठात आणि गरमीत आहेत यांना त्यांची जागा जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास हे करतो. अरे हुकूमत कितनी भी मस्ती नहीं होनी चाहिए, एक आंसू भी हुकूमत के लिए खतरा है. तुमने देखा नहीं आंखों का समुंदर होना, तुमने देखा नहीं आंखों का समुंदर होना, एवढंच सांगतो. आणि सरकारने मी दिलेले प्रश्न मांडलेले आहेत त्याचे उत्तर देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंत्री मंत्री महोदय, निवेदन निवेदन.